सर्व भक्तांचं स्वागत आहे nageshwarzunga या चॅनलवर. आपल्याला या व्हिडिओत बघायला भेटणार आहे bhavyapravchan. तत्पूर्वी nageshwarzunga या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
आदरणीय व्यासपीठ, माझे गुरुवर्य आदरणीय उद्धवजी महाराज व्यासपीठ चालक आहेत. त्यांच्या सौजन्यानं मला 2 मिनिटं वेळ दिल्याबद्दल मी त्यांचं प्रथमतः आभार व्यक्त करतो. उपस्थित सर्व भाविक शिवभक्तांच्या चरणी प्रणिपात करून 2 शब्द तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. अलभ्य हा लाभ नरदेह ऐसा, लाभला तो कैसा गमाविता, मग कोण्या देही कराल सार्थक, पहावो विवेक करुनिया. विवेक म्हणजे सारासार विचार. विचार फक्त मनुष्य जन्मात आपणच करू शकतो, कारण 84 लक्ष योनीनंतर मिळालेला हा दुर्लभ अत्यंत महत्त्वाचा असा हा मनुष्य देह आहे आणि या देहातच आपण ही भक्ती करू शकतो. आणि भक्ती जर नाही केलं तर मिळालेला देह हा वाया जातो आणि तो पुन्हा हा जन्म मिळत नाही. म्हणून shivbhakti करणं हे आपल्या जीवाच्या उद्धारासाठी, कल्याणासाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आणि संसारामध्ये जे दुःख आहे त्या भवसागरातून तरून जाण्यासाठी भक्तीचा महिमा खूप मोठा आहे. भव रोगावरी दिव्य हे औषध शिवनाम रसायन आहे, औषध आहे. शिवनामाशिवाय, भक्तीशिवाय आपल्या जीवाचं कल्याण होणार नाही. आणि जीवनामध्ये मिळालेली वेळ ही अत्यंत महत्त्वाची आहे. आपण समजतो धन, दौलत, सोनं, संपत्ती, घर, गाडी, बंगला हे आपण समजतो, पण हे सर्व नश्वर आहे. आणि फक्त दीर्घकाळ टिकणारं शाश्वत असं जे सुख आहे ते फक्त परमार्थामध्ये आणि भक्तीमध्येच आहे. म्हणून आपल्याला मिळालेला जो वेळ आहे, जन्म प्रत्येकाला मिळाला परंतु तो समजला नाही, तो फक्त संतांना, देवांना, भक्तांनाच कळाला. आणि म्हणून त्या मिळालेल्या वेळेचा उपयोग जर समाजाच्या सेवेसाठी, भक्तीसाठी, स्वतःच्या कल्याणासाठी करून घेतला तरच तो धन्य आहे आणि तोच या जन्मातून मुक्त होऊ शकतो. मुक्त होण्यासाठी हाच एक भक्तीचा मार्ग आहे. भक्तीशिवाय मुक्ती नाही. आणि ही भक्ती कशी करावी हे आपल्याला सद्गुरूशिवाय कळत नाही. आम्हालाही काही कळत नव्हतं. माझे गुरुवर्य आदरणीय उद्धवजी महाराज यांच्यासारख्या महान सत्संगामध्ये त्यांच्या संगतीमध्ये सत्संगामध्ये आल्यामुळेच आम्हाला हे भक्तीचा मार्ग कळाला, समजला, उमगला आणि त्या मार्गाने आम्ही चालू लागलो. आणि त्यामुळं आम्हाला जो मिळायचा मानसिक आनंद आहे, भक्तीचा जो रस आहे, सेवितो हा रस वाटितो आणि का तो ब्रह्मरस गोडी आम्हाला मिळाली. आणि ते घेतल्यानंतर आम्ही स्वतःच्या जीवनामध्ये सुखी आनंदी झालो आणि दुसऱ्यालाही तो काही आनंद आपण थोड्या प्रमाणात देऊ शकलो आणि देता येतं. आनंद, प्रेम, भक्ती, धन हे दिल्यानं वाढतं, परंतु ते देण्याची ऐपत, कुवत, ज्ञान आणि सारासार विवेक हे केव्हा कळतो तर ज्ञान घेतल्यानंतरच कळतो. जे या भक्ती मार्गामध्ये आले ते खरंच भाग्यवान आहेत. मी आदरणीय गुरूंच्या पुढे जास्त काही सांगणार नाही, परंतु त्यांनी दिलेली ही जी संधी आहे मला ती खूप मोलाची आहे. आता आपल्याला सर्वांना माहीत आहे, मन्मथ माऊलीने लिहिलेला परमरहस्य ग्रंथ माहीत आहे आपल्याला, ग्रंथराज परमरहस्य आणि शिवलीलामृत असे जे महान ग्रंथ आहेत, या ग्रंथातून आपल्याला फक्त हा भक्तीचा मार्ग आपल्याला मिळालेला आहे, दाखवलेला आहे संतांनी. आणि त्या संतांच्या मार्गावरून जर आपण चालत गेलं तरच आपल्याला भक्ती म्हणजे काय, ज्ञान म्हणजे काय, वैराग्य म्हणजे काय, जीवन म्हणजे काय याची माहिती मिळेल आणि भक्तीच्या मार्गाने आपण जाऊ शकू. भक्ती केल्याशिवाय मुक्ती मिळत नाही. पहिल्या अध्यायामध्ये, दुसऱ्या अध्यायामध्ये आपल्याला वर्णन केलेलं आहे गुरुचं. गुरुशिवाय जीवन सुरू नाही आणि गुरुच हे आपल्याला तारून देणार आहे. सद्गुरूची कृपा झाल्याशिवाय आपल्याला काहीही कळत नाही आणि जर कळत नसेल तर आपण या भवसागरामध्ये डुबून जाऊ आणि आपला अंत होतो, आपलं जीवन वाया जातं. म्हणून गुरु करणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि गुरुनं दिलेली दीक्षा, मंत्र, जप, तप, दान हे करणं आपल्या जीवनाचं इति कर्तव्य आहे आणि ते करण्यासाठी, ते कळण्यासाठीच म्हणून ही भक्ती आहे. उदगीर परिसरात अनेक वर्षापासून व्यासपीठ चालक आदरणीय उद्धवजी महाराज हैबतपुरे अत्यंत तळमळीने हे परमार्थाचं, भक्तीचं कार्य ते करतात. आमच्यासारख्या नवीन माणसाला प्रोत्साहन देतात, संधी देतात आणि भक्ती मार्गामध्ये आमची सुद्धा प्रगती ते करून आणतात. तर आपण सर्व शिवभक्तांनी नित्य नेम नामी तो प्राणी दुर्लभ, फक्त 4 दिवसच, फक्त सप्ताहापुरतच भक्ती करावा असं नाही, तर वर्षभर अखंड चिंतन आपण शिवाचं, भक्तीचं आपण केलं पाहिजे, तरच आपल्या जीवनाला योग्य वळण, योग्य आकार आणि भक्ती म्हणजे काय हे आपल्याला कळू शकेल.
कारण आपला जन्म झाला परंतु मृत्यू केव्हा येईल सांगता येत नाही. एक दृष्टांत देतो म्हणजे आपल्या लक्षात येईल. प्रत्येकाच्या डोक्यावर एक 20 किलोची जाड तलवार आहे आणि ती तलवार एका केसानं बांधलेली आहे. 20 किलोची तलवार आणि एकाच केसानं बांधलेली आहे आणि खूप मोठं वारं सुटलंय. ती तलवार त्या वाऱ्यानं कधी तुटेल आणि कधी आपल्या डोक्यात पडेल हे सांगता येत नाही. तसं मृत्यूरूपी तलवार आपल्या सर्वांच्या डोक्यावर आहे. म्हणजे काळ कधी येईल आणि कधी घेऊन जाईल आपल्याला सांगता येत नाही. जन्म मिळाला दुर्लभ आहे, परंतु तो मृत्यूरूपी काळाच्या जबड्यात आहे आणि त्यापासून वाचण्यासाठी आपल्या मिळालेल्या जीवनाचं कल्याण करून घेण्यासाठी भक्तीची खूप गरज आहे. आणि मग त्यामध्ये नामामृत गोडी वैष्णवा लाधली, योगिया साधली जीवनकळा. त्यामध्ये नामामृत, भक्तीचं हे अमृत, ज्ञानामृत आपण जर घेतलं तर आपण आपल्या जीवाचा उद्धार करून घेऊ शकतो. आणि ते कळण्यासाठीच आपल्याला गुरुचं सानिध्य, गुरुची दीक्षा, गुरुचा मंत्र आपल्याला आवश्यक आहे. आणि जे गुरु करून घेतले नसतील आपल्या घरात, परिसरात, तर ताबडतोब गुरु करून घ्या. या कामाला उशीर करू नका, कारण मृत्यूरूपी तलवार आपल्याला सांगितलं मी दृष्टांताने, कधी येईल कुणाला सांगता येत नाही. आणि म्हणून जन्म आणि मृत्यू यांच्यामध्ये जो मिळालेला वेळ आहे ती वेळ हीच खरी आपली संपत्ती आहे. आणि मिळालेला वेळ जर आपण आपल्या घरी टीव्ही बघत बसलो, मोबाईल बघत बसलो, संसाराच्या अनेक मौजमजा इंद्रियाचे लाड जर पुरवीत बसलो तर आपला हा मिळालेला वेळ वाया जातो आणि आपल्याला भक्ती करायला वेळ अजिबात मिळत नाही. म्हणून जीवनामध्ये परमरहस्य पारायण असो, शिवलीलामृत पारायण असो, भजन, कीर्तन, प्रवचन, शिवपूजा हे सर्व करण्यासाठीच हा मनुष्य देह.